दोघांचंही नाव सांगा.
अ, नमस्कार, माझं नाव नवनाथ अनंता दुबेले, राहणार टेंबा, पोस्ट वैतरणा, तालुका शहापूर आणि जिल्हा ठाणे या ठिकाणी मी राहतोय. आमचं लग्न दोन हजार सतरा या साली झालं. तर म्हणजे हे इलाज करण्यासाठी आम्ही जवळजवळ दोन वर्षानंतर प्रयत्न चालू केले. बाबा आम्ही भरपूर ठिकाणी म्हणजे शहापूरला गेलो, जिथे कोणी पण सांगेल ना तिथे त्या ठिकाणी आम्ही डॉक्टरकडे जात होतो. असे तीन चार चार किती वेळेस गेलो आपण, अं, एक घोटीला गेलो, एक शहापूरला गेलो, वासिंदला गेलो.
मुरबाड, इव्हन मुरबाड जिकडे कोणी सांगेल तिथे जाऊ.
अं, म्हणजे आयु असं बाबा कोणी आयुर्वेदिक औषध देते वगैरे काय, तिथे पण आम्ही गेलो होतो एक दोन ठिकाणी असं.
हां, तिथे पण जाऊ.
आणि नंतर आम्हाला हा रेफर आहे ना याच्या रिलेटिव्हनी दिला होता बाबा.
तुम्हाला एक अंदाज आहे की एका महिन्याच्या आत रिझल्ट आला.
हो हो.
एका महिन्याच्या आत रिझल्ट आला.
एक महिना पण म्हणता येणार नाही, त्याच्याहून कमी दिवस, कारण ऑलरेडी आम्ही खूपच उशिरा आलो होतो तुमच्याकडे.
एक म्हणजे हां,
ज्या वेळेत यायला हवं होतं त्यावेळेत नव्हतं आलं, ती वेळ पण निघून गेली, तरी पण आम्हाला एवढ्या कमी वेळात चांगला रिझल्ट आला.
कसा अनुभव वाटला तुम्हाला इथे?
खूपच आम्ही खूप आनंदी आहोत, कारण जे नर्वसपणा होता किंवा काय होता तो आता चेहऱ्यावर दिसणार नाहीये.
अनुभव सांगायचं म्हणजे
हो हा, सगळं काही नाही.
हीच एक कमी होती आमच्या आयुष्यात, बाकी सगळं येत होतं, सगळं कमी होतं. ते आज तुमच्या म्हणजे कृपा म्हणावी एक प्रकारे, तुमचं मार्गदर्शन, हा विश्वास ठेवा असं.
अं, तुमच्या म्हणजे मार्गदर्शनाने आणि तुम्ही जे बोलले का स्वामींवर स्वामींची कृपा विश्वास ठेवा, सगळं बरोबर होईल. हम्म.
खूप छान. तुमच्या दोघांचं खूप सारं अभिनंदन आणि येणाऱ्या काळात पण pregnancy तुमची खूप व्यवस्थित जाईल आणि सुखरूपपणे तुम्ही चांगल्या बाळाला जन्म द्याल, ही स्वामीचरणी प्रार्थना. नमः शिवाय आणि कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा.
धन्यवाद.